राजकारण बाजूला ठेवून माणुसकीला सर्वोच्च स्थान देण्यात आलं आहे. अशोकनगर येथील भाजप कार्यकर्त्यांनी एक निराधार व्यक्तीच्या मदतीकरिता पुढाकार घेतला आणि फक्त मदतच नाही तर त्यांचा अंत्यसंस्कारही पूर्ण सन्मानाने पार पडलाय.
अशोकनगर येथील रामराव केवट एक निराधार व्यक्ती गेल्या 15 दिवसांपासून आजारी होते. त्यांची काळजी घेणारं कोणीच नव्हतं. अशा परिस्थितीत गावातील भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष प्रणय राजनकर यांच्या लक्षात ही गोष्ट आली. त्यांनी तात्काळ स्वतःच्या गाडीत रामराव केवट यांना सरकारी दवाखान्यात दाखल केलं. त्यांच्यासोबत पंचायत समिती सदस्य रामकुमार केला, घनश्याम शेलोकर, दिनेश कांबळे, प्रफुल्ल पेडेकर, संतोष राजनकर, राजकुमार हटवार आणि गजानन सहारे हे देखील मदतीसाठी धावून आले. दवाखान्यात त्यांच्यावर उपचार झाले, पण दुर्दैवाने उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. या कठीण परिस्थितीतही भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपलं सामाजिक भान सोडलं नाही. त्यांनी फक्त मदत करून फोटो काढले नाही, तर त्यांनी रामराव केवट यांचा अंत्यविधीचा संपूर्ण जबाबदारी घेतली. त्यांनी पूर्ण तयारी करून अंत्यसंस्कार अशोकनगर येथे पार पाडले. समाजातील प्रत्येक राजकीय आणि सामाजिक संस्थेने अशा प्रकारे निस्वार्थ भावनेने समाजकार्यासाठी पुढे यायला हवं, हेच यातून सिद्ध होतं.
राजकारण आणि समाजकारण एकमेकांपासून वेगळे नाहीत. जेव्हा गरज असते तेव्हा फक्त माणुसकीच्या नात्याने मदत करणे हेच खरं सामाजिक कार्य आहे. अशोकनगरच्या भाजप कार्यकर्त्यांनी दाखवलेला हा आदर्श नक्कीच कौतुकास्पद आहे.